नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीस ताई यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR त्यांच्या प्रोत्साहन भत्त्याबद्दलचा हा आला आहे, तो आपण आज पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील जे काही आपल्या अंगणवाडी सेविका असणार आहेत तसेच अंगणवाडी मदतनीस ताई असणार आहेत, यांचा जो काही प्रोत्साहन भत्ता आहे त्यांच्या निकषामध्ये सुधारणाही करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना 2025 / प्रत क्रमांक 31/का 6 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 24 जून 2025चा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा नवीन आलेला GR आहे. चला तर याबद्दलचे संपूर्ण अपडेट आपण पाहूयात. सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास 2024 / प्रत क्रमांक 131/का 6 दिनांक 4 ऑक्टोबर 2024 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र क्रमांक एकात्मिक बालविकास सेवा योजना / का 3/2940 2025-26 दिनांक 11 जून 2025 असा आहे. मित्रांनो, हे आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहिले आहेत. आता आपण प्रस्तावना समजून घेऊयात आणि मग शासन निर्णय हा पाहूयात. यामध्ये प्रस्तावना, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात 553 प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडी सेविका यांची 1,10,669, अंगणवाडी मदतनीस यांची 1,10,669 अशी एकूण 2,21,338 मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारविणे इत्यादी बाबींचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्यासंदर्भातील क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदरचा प्रोत्साहन भत्ता माहे ऑक्टोबर 2024 पासून लागू करण्यात आला आहे. तथापि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये निकषांनुसार गुणांकन करणे शक्य होत नव्हते.
प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्या संदर्भात निर्णय घेण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 4/10/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये बदल करण्यासंदर्भात सदर समितीच्या दिनांक 28 मे 2025च्या बैठकीमध्ये विचारविनिमय करण्यात आला. त्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई यांनी संदर्भाधीन क्रमांक 2 येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये बदल करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही आपण प्रस्तावना पाहिली आहे फक्त. यामध्ये जो काही ॲक्च्युअल शासन निर्णय देण्यात आलेला आहे, बदल जो काही करण्यात आलेला आहे तो सर्व आपण समोर शासन निर्णयामध्ये जाणून घेऊयात. शासन निर्णय एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे प्रोत्साहन भत्त्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 4/10/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकष अधिक्रमित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्याकरिता अंगणवाडी केंद्राकरिता खालीलप्रमाणे निकष विहित करण्यासाठी मान्यताही देण्यात येत आहे. त्या आधारे पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी केंद्रांमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. चला तर मित्रांनो, जे काही नवीन निकष आलेले आहे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याबद्दलचे ते सर्व आता आपण समोर जाणून घेऊयात. इकडे आपण कामाचे स्वरूप आणि या साईडला आपण प्रोत्साहन भत्त्याचे जे काही निकष असणार आहेत ते पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले जे काही आहे कामाचे स्वरूप ते म्हणजे की समुदाय आधारित कार्यक्रम CBE यासाठी जे काही निकष आहे प्रोत्साहन भत्त्यासाठीचे ते म्हणजे की दरमहा किमान 2 समुदाय आधारित कार्यक्रम CBE कार्यक्रम घेणे व त्याची पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे. यानंतर घरपोच आहार THR यासाठी दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या 90% लाभार्थ्यांना 25 दिवस THRचे वाटप करणे म्हणजेच घरपोच आहार देणे. यानंतर तिसरे जे काही कामाचे स्वरूप आहे ते म्हणजे की 3 वर्षे ते 6 वर्षे वयोगटातील बालकांचे पूर्ण शालेय शिक्षण. यामध्ये यासाठी जो काही प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे तो म्हणजे की 3 ते 6 वर्षे वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांची किमान 16 दिवस उपस्थिती घेणे. यानंतर गरम व ताजा आहार HCM यासाठी जो काही प्रोत्साहन भत्त्याचे जे काही निकष आहे ते म्हणजे की 3 ते 6 वर्षे वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांना दरमहा 21 दिवस आहाराचे वाटप करणे. यानंतर VHSND म्हणजेच आहार आरोग्य दिवस यासाठी जो काही प्रोत्साहन भत्त्याचे जे काही निकष आहे ते म्हणजे की दरमहा एक VHSND आहार आरोग्य दिवस कार्यक्रमाचे आयोजन करणे व त्याची पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे. यानंतरचे सहावं जो काही कामाचे स्वरूप आहे ते म्हणजे की सॅम म्हणजे की अतितीव्र कुपोषित व मॅम म्हणजे मध्यम कुपोषित यासाठी जो काही प्रोत्साहन भत्त्याचे निकष आहे ते म्हणजे की अंगणवाडीमधील सॅम व मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे. यानंतरचे सातवे जे काही कामाचे स्वरूप आहे ते म्हणजे की SUW म्हणजेच अतितीव्र कमी वजन व MUW म्हणजेच मध्यम कमी वजन याचे जे काही निकष आहे ते म्हणजे की SUW व MUW असलेल्या बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे. यानंतरचे आठव्या क्रमांकाचे जे काही कामाचे स्वरूप आहे ते म्हणजे की HCM म्हणजेच की गरम ताजा आहार व THR म्हणजेच घरपोच आहार साठा नोंदी म्हणजेच की या जे काही साठा आहे त्याची पोषण ट्रॅकरवरील दरमहा अहवाल देणे. यानंतरचे कामाचे स्वरूप आणि निकष आहे स्थूल लठ्ठ बालकांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. यामध्ये जे काही निकष आहे ते म्हणजे की स्थूल लठ्ठ बालकांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. यानंतरचे शेवटचे जे काही निकष आहे ते म्हणजे खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. यामध्ये जे काही निकष आहे ते म्हणजे की खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. मित्रांनो, आपण हे जे काही सर्व निकष हे पाहिले आहेत, हे निकष हे पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता हा मिळणार आहे. चला तर नेमकी प्रोत्साहन भत्ता हा किती मिळणार आहे ते सर्व आपण समोर जाणून घेऊयात. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्रांचे प्रतिमहा मूल्यांकन करण्यात यावे. त्या अनुषंगाने उपरोक्त नमूद 10 निकषांपैकी 7 निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता अनुदेय राहील. म्हणजेच मित्रांनो, आपण हे जे काही वरती 10 निकष हे पाहिले आहेत त्यापैकी जे काही 7 निकष पूर्ण करणारे जे काही अंगणवाडी सेविका असणार आहेत किंवा अंगणवाडी मदतनीस ताई असणार आहेत त्यांना खालीलप्रमाणे प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता हा अनुदेय असणार आहेत. यामध्ये आपण पाहू शकता की अंगणवाडी केंद्राकरिता किमान पात्र निकष संख्या म्हणजे की जे काही केंद्राकरिता जे काही किमान पात्र निकष संख्या असणार आहे त्यानुसार इकडे हा प्रोत्साहन भत्ता हा देणार आहे. त्यामधील पहिली संख्या ही पाहूयात आपण. 7 या संख्येसाठी जो काही अंगणवाडी सेविकांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता असणार आहे तो म्हणजे की 1400 रुपये एवढा हा असणार आहे आणि तसेच अंगणवाडी मदतनीस ताईंना जो काही अनुदेय भत्ता असणार आहे तो 700 रुपये एवढा हा असणार आहे. त्यानंतर 8 संख्येसाठी जो काही अंगणवाडी सेविकांना अनुदेय असणारा प्रोत्साहन भत्ता आहे तो म्हणजे की 1600 रुपये एवढा हा असणार आहे आणि अंगणवाडी मदतनीस ताईंना हा 800 रुपये एवढा हा असणार आहे. त्यानंतर अंगणवाडी केंद्राकरिता किमान पात्र संख्येची जी काही निकष आहे 9 जर का असेल तर त्यासाठी अंगणवाडी सेविकांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 1800 रुपये एवढा हा असणार आहे आणि अंगणवाडी मदतनीस ताईंना 900 रुपये एवढा हा असणार आहे. त्यानंतर अंगणवाडी केंद्राकरिता जी काही किमान पात्र जी काही निकष संख्या जी काही आहे ती जर का 10पर्यंत जर का असेल तर अंगणवाडी सेविकांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 2000 रुपये एवढा हा असणार आहे आणि अंगणवाडी मदतनीस ताईंना जो काही प्रोत्साहन भत्ता असणार आहे तो एकूण 1000 रुपये एवढा हा असणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की आपण हा जो काही संपूर्ण व्हिडिओ हा जो काही पाहत आहोत, GR जो काही पाहत आहोत, याबद्दलची जी काही सविस्तर PDF आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला चालू व्हिडिओमध्ये जर का या निकषाची जर का स्क्रीनशॉट जर का काढायचा असेल तर तोही तुम्ही काढून ठेवू शकता आणि तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह हे करून ठेवू शकता. चला तर यानंतरील अपडेट आपण पाहूयात. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने उपरोक्त सुधारित निकषांच्या आधारे परिगणना करून दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी करावी. सदरू आदेश माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीमध्ये करण्यात आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माननीय मंत्री महिला व बालविकास यांचे अध्यक्षतेखालील समितीने घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. वरीलप्रमाणे प्रोत्साहन भत्ता राज्य शासनाकडून देण्यात येत असल्याने या प्रकरणी येणारा अतिरिक्त खर्च हा मागणी क्रमांक 11 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 2236 1945 02 मजुरी या लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागविण्यात यावा. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा 202506241504005230 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे तो डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर तुम्ही ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.